नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी बाबूंचे लाड बंद, सरकारने बदलला मोठा नियम, एक चूक अन पेन्शन ग्रॅच्युइटी गमावून बसाल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम म्हणजे PSU कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. हो, केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनशी संबंधित नियमामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची जबाबदारी वाढवण्यास आणि त्यांना चुकीचे काम करण्यापासून प्रवृत्त करण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 2025 मध्ये केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या म्हणजे PSU कर्मचाऱ्यांशी संबंधित निवृत्ती नियमामध्ये मोठा बदल केला आहे. नव्या पेन्शन नियमानुसार यापुढे आता एखाद्या कर्मचाऱ्याला अनुशासनहीनता किंवा इतर कोणत्याही गैरवर्तनामुळे सार्वजनिक उपक्रमातून काढून टाकले गेले किंवा सेवेतून बरखास्त केले गेले तर त्यांना निवृत्ती लाभ देखील मिळणार नाही. पेन्शनच्या नियमात नेमका कोणता बदल झाला? 22 मे रोजी अधिसूचित केंद्रीय नागरी सेवा पेन्शन सुधारणा नियम 2025 अंतर्गत यापुढे एखाद्या कर्मचाऱ्याने सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीत सामील झाल्यानंतर गैरवर्तन केले आणि त्यामुळे त्याला काढून टाकण्यात आले तर त्याला सरकारी सेवेदरम्यान मिळालेले निवृत्ती लाभ गमवावे लागतील. याआधी अशा प्रकरणांमध्ये निवृत्ती लाभ बंद करण्याचा कोणताही नियम नव्हता, पण आता नवीन नियमानुसार सरकारी कंपनीशी संबंधित प्रशासकीय मंत्रालयाकडून बडतर्फी नोकरीवरून काढून टाकण्याचा किंवा छाटणीचा निर्णय अंतिम होणार असल्याचेही नियमात पुढे म्हटले आहे. त्याचवेळी नवीन नियमानुसार वरील प्रकरणात कर्मचाऱ्याला निवृत्तीचे फायदे मिळणार नाहीत, म्हणजे त्याला पेन्शन आणि ग्रॅज्युएटी सारखे फायदे गमवावे लागतील. सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांनी जबाबदारीने काम करावे यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. कोणत्या PSU कर्मचाऱ्यांना लागू होणार नियम? लक्षात घ्या की हा नियम सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही. हा नियम रेल्वे कर्मचारी, दैनंदिन वेतन कर्मचारी आणि IAS, IPS आणि IFoS अधिकाऱ्यांना लागू होत नाही, तर फक्त त्या सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लागू होतो ज्यांची नियुक्ती 31 डिसेंबर 2003 रोजी किंवा त्याआधी झाली होती. पेन्शन आणि कुटुंब पेन्शनवर होईल परिणाम. अलीकडील नियमानुसार ज्या कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे किंवा बरखास्त केले गेले त्यांना भविष्यात चांगल्या वर्तनाच्या आधारावर पेन्शन किंवा कौटुंबिक पेन्शन देण्याचीही तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय संयुक्त भत्त्यासारखे नियम देखील लागू होतील. म्हणजे काही प्रकरणांमध्ये कर्मचाऱ्यांना दिलासा मिळू शकतो, पण तो सरकारच्या निर्णयावर अवलंबून असेल. धन्यवाद.